आता आपल्याबरोबर पुणे जिल्ह्याचे उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद भाऊ बाणखेले आहेत. भाऊ, आंबेगाव तालुक्यामध्ये आता पुढे परत आता जिल्हा परिषदेच्या निवडणूक आलेल्या आहेत. पंचायत समितीच्या निवडणूक आता तर ही नगरपंचायत झाल्यावर निवडणूक आहेत, त्यामध्ये आपलं कसं असणार आहे? राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिंदे गट असेल किंवा आपलं भाजप असेल, तर तिन्ही पक्षांची जी महायुती आहे ती महायुती जिल्हा परिषदला व पंचायत समितीला टिकन का?
सध्या आता नगरपंचायत, नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या निवडणुकीमध्ये आमची सर्व ठिकाणी चर्चा चालू आहे. युती करायची का नाही ही वरिष्ठ लेवलवरून ठरणार आहे. सर्व विभागाचा, सर्व नगरपंचायत, नगर परिषदांचा सर्वे होणार आहे आणि सर्वेनंतर वरिष्ठ जे ठरवतील त्याप्रमाणे सर्वे जो निकाल लागेल, जो सर्वे होईल त्याप्रमाणे युती करायची का नाही हे वरिष्ठ ठरवतील. त्यामध्ये आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष प्रदीपदादा कंद, त्यानंतर निवडणूक प्रमुख महेशदादा लांडगे हे या सर्व ठिकाणचा सर्वे करणार आहेत आणि त्यानंतर वरिष्ठांकडून निर्णय केला जाईल.
पण वरिष्ठांनी तर असं सांगितलं होतं, म्हणजे आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री असतील किंवा मला वाटतं भाजपच्या वरिष्ठ नेत्याचे एका असं मत आहे की स्थानिक लेवलला जे ठरलं जाईल ते वरिष्ठांना मान मान्य केलं जाईल.
बरोबर आहे की स्थानिक लेवलला कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार युती करायची का नाही हे ठरवलं जाईल, पण त्याच्या अगोदर त्या सर्व ठिकाणचा सर्वे केला जाणार आहे. त्याच्यामध्ये भाजप कुठं आहे, पुढे आहे की मागे आहे हे सगळं ठरवूनच तो निर्णय घेतला जाईल.
अवसरी गटातून आपण इच्छुक आहेत भाजपकडून असं समजलं आम्हाला. बॅनरबाजीचं आपण पा बघितलं आपल्या अख्ख्या गणामध्ये म्हणजे गटामध्ये लागले आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हो, भाजप म्हणून मी प्रमुख दावेदार आहे. अवसरी बुद्रुक पिंपळगाव गटातून प्रमुख दावेदार म्हणून भाजपचा मी उमेदवार आहे.
आणि जर ती जागा जर गेली मग शिंदे गटाचे पण काही उमेदवार त्याच्यामध्ये असतात.
नाही, आम्ही ऑलरेडी आता मागणी करणार आहे पक्षाकडे बी की ह्या ज्या पिंपळगाव अवसरी गटामध्ये आपण पक्षामार्फत भरपूर निधी टाकलेला आहे, भरपूर कामं केलेली आहे आणि तो गट जो फक्त भाजपला मिळावा ही आग मागणी आम्ही अग्रणी मांडणार आहे वरिष्ठांकडे.
किती जागा आहेत आंबेगाव तालुक्यामध्ये? आम जिल्हा
आंबेगाव तालुक्यामध्ये पाच झेडपी आणि दहा पंचायत समिती आहेत.
आपल्या किती मागणी असणार जागांची?
ते वरिष्ठ ठरवतील, निर्णय घेतील सर्वे झाल्यानंतर किती मागायचं आहे किंवा कसं करायचं ते.
समजा जर भविष्यकाळात जर युती नाही झाली किंवा आपल्याला अवसरी जागा नाही भेटली तर आपण त्या जागेवर ठाम आहेत का निवडणूक लढायला?
आता तर सध्या मी तर वरिष्ठांक मागणी करणार आहे का ते जागा भाजपलाच मिळावी.
नाही नाही जर नाहीच भेटली तर?
नाही नाही, ते वरिष्ठ ठरवतील ना सर्वे केल्यानंतर.
वरिष्ठांचा विषय नाही, जर जागाच नाही भेटली तर तुम्ही काय करणार? बंड करणार?
नाही नाही, बंडाचा विषयच नाही आहे. आपण प्रामुख्यानं मी हेच सांगतोय की प्रामुख्यानं आपण ती जागा भाजपलाच भाजपलाच लढवण्यासाठी मागतोय आणि पक्ष श्रेष्ठीचा निर्णय घेतील.
पक्ष जो निर्णय घेतो.
तोच तुम्ही तो तुम्ही मान्य करणार.
त्या गोष्टी हो.
आता म्हणजे समजा आंबेगाव तालुक्या म्हणजे आता असं पण बोललं जाते की शिवसेना असन, ठाकरे गट, शिंदे गट व शरद पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी हे पक्ष एकत्र निवडणूक लढणार आहे अशी सुद्धा काही दिवसापूर्वी बातम्या चालल्या, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, याच्यात तर तसं काय तथ्य अजून दिसत नाही. जोपर्यंत नगरपंचायत नगर परिषदमध्ये कुणाची कशी युती होती हे जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत या गोष्टीवर बोलणं उचित वाटत नाही.
नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आता आमदार केलेले देवदत्त निकम आहेत त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की आमच्याशी युती होऊ शकते. म्हणजे मी एका चॅनलला अशी बातमी पाहिली होती, अशी मिटिंग पण झाली, अशी चर्चा होती. त्याबद्दल
नाही, बातमी देऊन किंवा चर्चा करून नाही, जोपर्यंत या गोष्टी फायनल नाही होत तोपर्यंत त्याच्यावर काय बोलण्यात उचित नाही आहे.
आपली याबद्दल काही युतीबाबत काही चर्चा झाली, बैठका झाल्यात का?
तसं तर काय नाही. आता व मी सांगितलं मगाशी त्याप्रमाणे वरिष्ठ येतील, सर्वे करतील आणि त्याप्रमाणे युतीचा निर्णय होऊन जाईल.
हां, आपण किती जागा मागणी करणार आहे? पण तशी तुमची प्रामुख्याने मागणी किती आहे जिल्हा परिषदेची एक
नाही, अजून तसं तर काय नाही. जोपर्यंत नगरपंचायतचं इलेक्शन होत नाही तोपर्यंत
म्हणजे तुम्ही एका जागेवर आता तुम्ही दावा ठोकलेले अवसरी गटामध्ये, बाकीचं अजून काय तुमचं निश्चित नाही, पण अवसरी गट तुम्हाला पाहिजे.
हो. हा, म्हणजे मी माझा वैयक्तिक मी श्रेष्ठिंक मागणी करणार आहे की इथं आपलं काम चांगलं असल्यामुळं अवसरी बुद्रुक पिंपळगाव गट आपल्याला मिळावे.
हां, Pune breaking news संपर्क केल्याबद्दल धन्यवाद.